पण अर्थात मानव अज्ञानी असला तरी सज्जन होता, दुष्ट नव्हता. त्याच्या सहाय्याला भगतांसारख्यांनी नाही जायचं तर मग कोणी? एक दीर्घ उसासा सोडून ते आत आले. या शोधातल्या दोन गोष्टी त्यांना आत्ताच्या आत्ता तातडीनं करता येण्यासारख्या होत्या. इन्स्पेक्टर भोसल्यांची गाठ आणि त्या डॉक्टर महंतींच्या बंगल्यातील तळघराला भेट. सार्वजनिक टेलिफोन बूथमधून त्यांनी फोनवरून भोसल्यांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण भोसले कामावर हजर झालेच नव्हते. मग मिसेस पाराशरनी दिलेल्या पत्त्यावर जाऊन भोसल्यांची गाठ घेण्यावाचून दुसरा पर्यायच उरला नाही. अर्ध्या एक तासात ते त्या इमारतीपाशी पोहोचले. त्यांनी घंटा वाजवताच दार स्वतः भोसल्यांनीच उघडलं. त्यांचा चेहरा आणि हालचाल सर्व एखाद्या आजारी माणसासारखं होतं. मनात भगत म्हणाले सुद्धा, ही लोखंडाचा कणा मिरवणारी बाह्यतः कणखर वाटणारी माणसं एखाद्या धक्क्याखाली वाकली की ती तशीच वाकलेली राहतात. पूर्ववत सरळ होण्याचा लवचिकपणा त्यांच्यात नसतो. भोसले भगतांच्याकडे प्रश्नार्थक नजरेनं पाहत होते. सुहास्य वदनानं भगत आत आले. भोसल्यांना अर्धवट नमस्कार करून म्हणाले, माझं नाव भगत. माझा तुमचा परिचय नाही. एका महत्त्वाच्या कामासाठी मला तुमची भेट घ्यावी लागली. मिसेस पाराशर आज सकाळी माझ्याकडे आल्या होत्या. मिसेस पाराशर हे नाव ऐकताच भोसले एकदम ताठ झाले. लक्षात आलं का की मी कशा संबंधात तुमची भेट घेतली ते? मी तुमचा जास्त वेळ घेत नाही, जास्तीत जास्त तासाभराचा वेळ. आता आलाच आहात तर या, बसा, सांगा माझी काय मदत हवी आहे. आधी माझी माहिती देतो. तुमच्या अनुभवावरून तुमच्या लक्षात आलं असेलच की या प्रकरणात जरा वेगळ्या पातळीवरच्या घडामोडी होत आहेत. पछाडणं, झपाटणं इत्यादी नावांची लेबलं लावण्यात काही अर्थ नाही. त्यांनी कशाचं स्पष्टीकरण होत नाही. न समजणाऱ्या, न आकलन होणाऱ्या जराशा भीतीदायक अनुभवांना माणसानं दिलेली ही नावं आहेत. कसं आणि केव्हा हे विचारत बसू नका, पण मी सांगतो त्यावर विश्वास ठेवा. अशा चाकोरी बाहेरच्या घटनांचा मला अनुभव आहे. त्यांचा मी अभ्यास केला आहे. त्यांच्यापासून आपल्याला काही धोका निर्माण झाला तर त्यापासून रक्षण कसं करायचं याच्या काही रीती आणि काही उपाय मला माहीत आहेत. मिसेस पराशरांनी जी हकीकत सांगितली त्यावरून माझी खात्री झाली आहे की अपघातानं किंवा माणसांच्या गफलतीमुळं किंवा अज्ञानानं एका प्रबल अमानवी अस्तित्वाला आपल्या जगात प्रवेश करण्याची संधी मिळाली आहे.
आत्तापर्यंत लोकांना दिसलेले, लोकांनी अनुभवलेले नाट्यमय शोकांत प्रसंग हे त्या आक्रमणाचेच पुरावे आहेत. त्यांच्याशी दोन हात करून त्याचा नाश केला पाहिजे आणि त्यासाठी केवळ सदिच्छा, सत्शील आचरण, शुचिर्भूत जीवन हे पुरेसं नाही. या सर्व गोष्टी आवश्यक आहेत पण पुरेशा नाहीत. खास तंत्रज्ञान, खास मानसिक प्रशिक्षण आणि तयारी आवश्यक आहे. डॉक्टर पराशरांना मी भेटणारच आहे, पण त्यांच्या सर्व हकीकतीचे तुम्ही एकमेव साक्षीदार आहात. पाराशरांनी तुम्हाला फोन केला त्या क्षणापासून पुढची सर्व हकीकत मला सांगाल का? मी ती ऐकली आहे, पण मिसेस पाराशरांच्या तोंडून. तुमच्याकडून प्रत्यक्ष ऐकण्यात फरक आहे. आणि भोसले, एक ध्यानात ठेवा, त्या प्रसंगाच्या अल्पकालीन संसर्गानंही तुमचं सारं मानसिक स्वास्थ्य बिघडलेलं आहे. कदाचित तुम्हालाही माझ्या हस्तक्षेपानं काही फायदा होऊ शकेल. मग भोसले स्वतः निष्णात उलट तपासणी घेणारे होते, तेव्हा त्यांनी सर्व प्रसंग पाल्हाळ न लावता पण कोणताही महत्त्वाचा तपशील न गाळता सांगितलं. सांगताना त्यांनी फक्त सत्य घटना सांगितल्या, स्वतःचे कोणतेही अंदाज वा मतप्रदर्शन यांना संपूर्ण फाटा दिला. पण ही वस्तुनिष्ठता आदल्या संध्याकाळच्या पाराशरांच्या बंगलीला दिलेल्या भेटीच्या वर्णनाच्या वेळी ढासळली. त्यांच्या स्वतःच्या अनुभवातच जिथे विसंगती होती तिथे ते तरी काय करणार? त्या खिडकीचा पडदा खणखणत खाली पडला. समोर चार खुर्च्यांवर ते चार जण बसले होते. मला माहीत होतं ते मृत झालेत. माझ्या नजरेसमोर त्यांच्या शवांची उत्तरीय तपासणी झाली होती. पण ते चौघं हजर होते. एवढंच नाही, मला हाका मारत होते, माझ्या दिशेनं निघालेही होते. ऐनवेळी मागून गाडीच्या दिव्यांचा फोकस पडला, इंजिनचा आवाज आला. मग मला समोर एक साधी बंद खिडक्यांची भिंत दिसली. मला वाटलं मी वाचलो, पण तीही फसवणूक होती. ती गाडी तरी खरी होती का? माझ्याशी बोलणारे इसम डॉक्टर पाराशरच आहेत हे मी इतकं गृहीत धरून चाललो होतो की त्यांच्या शब्दाबरोबर पोर्चमध्ये गेलो. नशीब आत गेलो नाही. आसपासची थंडी हटेना, तो घाणेरडा वास कमी होईना, तेव्हा मनात शंका आली. स्वतःशी सुद्धा आपण देवाचं नाव घ्यायला किती संकोच करतो. पण मी नुसतं प्रभो म्हटलं मात्र समोरची खुर्ची एकदम रिकामी झाली. एखाद्या सावलीसारखे ते सरकन आत गेले आणि मग तो हमरस्त्यापर्यंतचा प्रवास. केवळ भयानच शरीराला जरा शक्ती दिली होती. सर्व अनपेक्षित होतं म्हणून मी त्यातून वाचलो. असं काही होणार ही कल्पना असती तर माझे हातपायच गळले असते. केवळ एकदा घेतलेलं देवाचं नाव पुरेसं होतं. महत्त्व देवाच्या नावाला नाही भोसले, मनाच्या बैठकीला आहे. जी श्रद्धा नितांत असते ती श्रद्धा मनाला शक्ती देते, उभारी देते. परत आल्यापासून मला काहीही सुचत नाही, कशातही लक्ष लागत नाही, जीवाची उलघाल होते, काय करावं हे समजत नाही.
ज्या काही ठाम विश्वासावर तुम्ही आजवर जगात वावरत आलात त्या विश्वासांना जबरदस्त धक्का बसलाय. भोसले, मनात एकदा द्वंद्व उभं राहिलंय, काळानुसार त्याचा प्रभाव कमी होईल, म्हणजे ते मनात खोलवर दडपलं जाईल. पण माझं ऐकाल तर तुमचा खरा फायदा होईल. या संघर्षात मानवतेच्या, पुण्याच्या, शुद्धतेच्या बाजूनं प्रत्यक्ष उतरा. मला मदत करा, मग पहा मनातली गुंतागुंत कशी आपोआप सुटते ती. मी काय मदत करणार? माणूस स्वतःचं मोल जाणत नाही, हीच तर खेदाची गोष्ट आहे. भगत उठत म्हणाले, ठीक आहे, मी जातो भोसले, हा माझा पत्ता आहे. कधीही कसलीही मदत लागली तर तुम्ही माझ्याकडे येऊ शकता. भगत इमारतीबाहेर पडले. महंतींच्या बंगल्यावर आता पोलिसांचा पहारा नव्हता. तळघराची आणि बंगल्यातल्या वरच्या खोल्यांची तपासणी पूर्ण झाली होती. बँकेतला ट्रस्टी विभाग आता महंतींच्या वारसांचा शोध घेईल, मग मृत्यूपत्राचं प्रोबेट इत्यादी विधी होतील. सध्या बंगला रिकामा आणि ओसाड होता. सुरुवातीच्या काही दिवसांनंतर ते अघोरी खून ज्या जागेत घडले त्या जागेबद्दलचं सर्वसामान्य जनतेचं कुतूहलही ओसरलं होतं. आता तिकडे चिटपाखरूही फिरकत नसे. बंगल्याच्या फाटकाला कुलूप होतं, पण अतिउत्साही रिकामटेकड्या लोकांनी शेजारीच हेजमधून एक वाट तयार केली होती. ती आता भगतांना उपयोगी पडली. आवारातून ते बंगल्याच्या मागच्या बाजूस आले. मागच्या लहान चौकोनाच्या 3-4 पायऱ्या उतरताच ते तळघराच्या दरवाजासमोर आले. दाराच्या चिरफळ्या उडालेल्या होत्या. त्यातलीच एक फळी कोणीतरी मोठ्या कुऱ्हाडी खिळ्यांनी दाराच्या फ्रेमला ठोकली होती. पण अर्थात खोलीत प्रवेश सहज शक्य होता. भगत आत न जाता दारापाशीच उभे राहून आत पाहत होते. खालच्या फरशीवरचे तपकिरी डाग तसेच होते. आतल्या सामानाची मोडतोड झाली होती. फरशीवर काचांचा खच पडला होता. आतून एक प्रकारचा दुर्गंध येत होता. पण या तर वरवरच्या खुणा होत्या. भगतांची नजर या पृष्ठाखाली पोहोचत होती. माणसाच्या हाताचे ठसे मागे राहतात. गाडीच्या इंजिनसारख्या एखाद्या उष्ण वस्तूचा ठसा काही काळ मागे राहतो. योग्य त्या साधनांनी हे ठसे टिपता येतात. विचारांचे, भावनांच्या उद्रेकाचे, विकारांचेही ठसे मागे राहतात. तंत्र ज्ञात असलं तर तेही शोधून अभ्यासता येतात. भगतांची नजर खोलीतल्या अवकाशाचा त्या पातळीवर वेध घेत होती. रोजच्या व्यवहारातल्या ओबडधोबड उपमा द्यायच्याच झाल्या तर असं म्हणता येईल की त्यांना एका खोल काळ्या विवराचं मुख दिसत होतं. ते स्थिर, अचल नव्हतं. स्वतःचीच एक गती असल्यासारखं या दिशेला त्या दिशेला वळत होतं, एखाद्या प्रचंड आळीच्या जबड्यासारखं. आणि ते काय होतं तेही भगतांना उमजलं.
देह आणि मन दोनच अवस्थात असू शकतात किंवा असावेत. जिवंतपणी एकमेकात संपूर्ण मिसळलेले आणि मृत्यूनंतर एकमेकांपासून संपूर्ण अलग झालेले. त्या नैसर्गिक क्रमाचा इथे भंग झाला होता. काकांच्या शरीराचा मृत्यू झाला होता, आत्मा मुक्त झाला होता, पण तो या हिप्नॉसिसच्या साखळीनं त्या जड देहाला बांधला गेला होता. या अधांतरी अवस्थेत मध्ये ती काळी वाट खुली झाली होती आणि काहीतरी आत आलं होतं. त्याच्या बाह्य आकाराच्या वर्णनाला भगत महत्त्व देत नव्हते. शेवटी हे आकार मायावी होते, माणसाच्या मेंदूवर उमटवलेले होते, पण त्या आकारांचं केंद्र प्रकांड शक्तीनं भारलेलं संपूर्ण दुष्ट आणि विलक्षण घातकी होतं. ठोकलेल्या फळी खालून भगत आत आले. तळघरातल्या फरशीचा, भिंतीचा, सामानाचा इंचन इंच त्यांनी बारकाईनं पाहिला. दुर्दैवानं त्यानं काकांच्या शरीरात प्रवेश केला तेव्हा ते मृत झालेलं होतं. त्या शरीराची नंतरच्या 12 तासात कितीही फरफट झाली तरी त्यातून रक्तस्राव झाला नाही आणि नंतर तपासणी करून तो देह विद्युतदाहिनीत घालून जाळून टाकला असेल. इथे काकांच्या रक्ताचा एखादा जरी थेंब, मग तो वाळलेला का असेना, दिसला असता तर, त्यांनी मनाशी विचार केला. PM नंतर म्हणजे पोस्टमॉर्टेम नंतर एखादा अंतर्गत अवयव फॉर्मॅलिन किंवा तत्सम एखाद्या रसायनात टिकवून ठेवला असेल, पण त्याचा भगतांना उपयोग नव्हता. एका कोपऱ्यात टाकलेल्या त्या ऑपरेशन टेबलकडे ते पाहत असताना एकाएकी त्यांचं शरीर ताठ झालं, मानेवरचे केस शहारले. तळघरात काहीतरी आलं होतं. मागे वळण्यात अर्थ नव्हता, कारण त्यांना काहीच दिसणार नव्हतं. जळत्या डोळ्यांचे, दूर ओकणाऱ्या वासलेल्या जबड्याचे, रक्ताळलेल्या लाल लाल नख्यांचे राक्षसी आकार त्यांना दिसणार नाहीत. त्यांच्या प्रशिक्षित मेंदूवर कोणतीही खोटी, भ्रामक, विकृत वा भ्रष्ट प्रतिमा उमटणार नाही. इथे ही अशी वाकडी काळी वाट खुली असेल याची त्यांना कल्पना नव्हती. ते संघर्षाच्या तयारीनं आले नव्हते. त्यांच्यावर संघर्ष लादलाच गेला असता तर ते मागे हटले नसते, पण या क्षणी त्यांना संघर्ष नको होता. इतरत्र पसरलेले मानसिक विचारांचे धुमारे त्यांनी आत, अगदी आत खेचून घेतले. समाधीच्या क्षणी सर्व ज्ञात विश्वाचा व्युत्क्रम होऊन ते एका जवळजवळ अदृश्य अविस्तारी बिंदूत सामावलं जातं, जवळजवळ तशीच त्यांची अवस्था झाली. त्यांच्या मागावर शिकारीसाठी आलेल्याला समोरचं सोपं सावज एकाएकी अदृश्य झाल्यासारखं वाटलं असेल. भगत वाहत्या गतीनं दाराच्या दिशेनं सरकले. आधीच्या क्षणी ते ज्या जागी उभे होते तिथल्या हवेतून एक जबरदस्त प्रहार गेला. त्या जाड टेबलावर आदळला.
त्या प्रहारातली शक्ती इतकी प्रचंड होती की ते 14 गेजचं जाड टेबल सुद्धा त्या आघाताखाली चुरमडून फाटलं. भगत सावकाश दारातून बाहेर पडले. तळघरात आकांत माजला. आधी भगतांनी फार्म हाऊसवर संध्याकाळी जाण्याचा विचार केला होता, पण महंतींच्या तळघरातला अनुभव धक्का देणारा होता. दिवसाढवळ्या इतक्या उद्दामपणे वावरण्याचं त्याला धाडस झालंच कसं? सर्वसाधारणपणे बहुसंख्य लोकांच्या सद्भावाचं एक संरक्षक कवच सर्वत्र असतं. अगदी काही तुरळक अपवादात्मक ठिकाणीच, उदाहरणार्थ काकांच्या शरीरावर झालेल्या प्रयोगाचं स्थान, त्याचा भंग किंवा भेद होऊ शकत होता. तळघरात उघडलेलं कृष्णद्वार अजून मिटलं नव्हतं. निसर्गाचा स्थितिस्थापकत्वाचा गुण इथे बोथट झाला होता. आधी हे द्वार बंद करायला हवं होतं. समोरच्यावर हल्ला करताना स्वतःची पाठ संरक्षित आहे याची सतत काळजी घ्यायला हवी होती. आजची रात्र इथेच काढावी लागणार होती. दुपारी 5च्या सुमारास भगत त्यांच्या बंगलीतल्या मागच्या बाजूच्या एका खास खोलीत गेले. तिथे ते सुमारे 3 तास होते. ते बाहेर आले तेव्हा चेहऱ्यावर थकावट होती, घामाचा पातळसर थर होता, पण नजरेत विलक्षण धार आली होती. रात्रीचं काम विशेष कठीण असणार नाही असा त्यांचा समज होता, पण सर्व शक्यतांचा विचार करून त्यांनी तयारी केलेली होती. रात्रीची वेळ सोयीची होती. या गोष्टी जितक्या लोकांच्या नजरेआड होतील तितक्या चांगल्या. पण महंतींच्या बंगल्याच्या हेजपाशीच त्यांना ते गृहस्थ भेटले. भगत थांबताच ते गृहस्थ पुढे आले आणि अत्यंत प्रांजळ आवाजात म्हणाले, हे पहा, इथे थांबू नका. का बरं? भगतांनी खऱ्या कुतूहलानं विचारलं. अहो, ही जागा धोक्याची आहे, तुम्हाला माहीत नाही का? या बंगल्याच्या तळघरात 3-4 भीषण खून झालेत. तेव्हापासून हा बंगला अगदी झपाटल्यासारखा झालाय. असं? भगतांच्या आवाजात कुतूहल होतं, जराशी शंकाही होती. माझं नाव फडतरे. मी या विषयातला जरा अभ्यास केलाय. मला या गोष्टी जाणवतात. वाटलं तर ईश्वरी देणगी समजा, त्याचा मी जमेल तेवढा लोकांच्या हितासाठी वापर करतो. तुम्ही इकडच्या बाजूला नवे दिसता, आपले सहज थांबायला जाल आणि काहीतरी भलतंच व्हायचं. पण तुम्ही आहातच मदतीला, हो ना? हो आहे ना, पण त्याचं काय आहे? काय आहे? या गोष्टी जरा जपूनच कराव्या लागतात. तुम्हाला त्यातल्या तांत्रिक गोष्टी समजणार नाहीत. माझ्या शब्दावर विश्वास ठेवा.
फडतरे म्हणालात नाही का? भगत साध्या आवाजात म्हणाले. फडतरे, चला पाहूया तरी झपाटलेली जागा कशी असते ती. चला. शेवटच्या शब्दावर भगत एकदम ताठ झाले होते. त्यांचा आवाज बदलला होता. विझलेला दिवा एकदम लागावा तसा. फडतऱ्यांना इतर काही कळत असलं नसलं तरी भगतांच्यातला फरक मात्र जाणवला. तुम्ही आहात तरी कोण? माझं नाव भगत. या बंगल्यात तुम्ही म्हणता तसा प्रकार खरोखरच चालत असेल तर तो मी कायमचा थांबवण्यासाठीच आलोय. येता? बाप रे बाप रे करत फडतरे घाईघाईनं निघून गेले. स्वतःशीच मान हलवून भगत हेजमधून आत शिरले. तळघरात अंधार होता. रिफाडाची फळी भगतांनी हातानं चाचपून पाहिली आणि मग तिच्यावरून पाय टाकून तळघरात प्रवेश केला. खोलीतल्या सामानाची सकाळची रचना त्यांच्या आठवणीत होती, पण त्यानंतरच्या गोंधळात सामानाची फेकाफेक, मोडतोड, उलथापालथ झाली असण्याची शक्यता होती. दाराच्या आत पावलावरच उभं राहून त्यांनी थैलीतली मेणबत्ती काढली, काडीनं शिलगावली, डोक्याच्या वर धरली. खोली रिकामी दिसत होती. भगतांनी मेणबत्ती कोपऱ्यात ठेवली. सामानाची फेकाफेक झाली असेल हा अंदाज खरा ठरला होता. मोठं टेबल वेडावाकडं वाकवलं होतं, उलटं टाकलं होतं. त्याच्यावर दोन वाकलेल्या खुर्च्या, प्लॅस्टिकच्या शीटच्या केलेल्या चिंध्या, छतापासून हिसकावून खेचून काढलेला मोठा एनॅमलचा परावर्तक वाकवून आत कोंबला होता. भिंतीवर ठिकठिकाणी कशाचे तरी घाव घातले होते. प्लॅस्टर उखडलं होतं, त्याची पांढरी धूळ खाली साचली होती. भगतांनी कोपऱ्यातली मेणबत्ती जवळची 2-3 फुटांची जागा साफ करून घेतली. थैलीतली शाल काढून ती खांद्यावरून लपेटली आणि तिथे खाली मांडी घालून ते बसले. त्यांची नजर समोर होती. आधी त्यांना समोरची मेणबत्तीच्या फिकट पिवळ्या प्रकाशातली खोली दिसत होती, पण भगतांची नजर जसजशी अंतर्मुख होत गेली तसतशी नजरेसमोरची खोलीची प्रतिमा हळूहळू विरघळली. आता त्यांना दिसत होता तो देखावा एखाद्या फोटो पॉझिटिव्ह सारखा पांढऱ्या करड्या काळ्या रंगछटात दिसत होता. खोलीतलं सर्व सामान दूर झालं होतं, पारदर्शक झालं होतं. खोलीच्या मधल्या एका भागाचं वर्धन झालं होतं. बाकीचे सर्व विकृत होऊन कडेला लोटले गेले होते. खोलीचा तो मधला भाग एखाद्या उकळत्या द्रावासारखा खदखदत होता. भगत सावकाश उठले, त्या उकळत्या भागापाशी आले. वास्तविक प्रत्यक्षात तिथे मोडक्या धातू सामानाचा ढीग रचलेला होता, पण आता या नव्या स्थित्यंतरित अवस्थेत वस्तूंची सर्व परिमाणच बदलली होती. मात्र सापेक्ष जागा त्याच होत्या. रबराच्या एखाद्या तक्त्यावरच्या आकृत्या, तक्ता ताणला वळवला की मागे पुढे होतात तसंच.
पिशवीतून त्यांनी दोऱ्याची गुंडी काढली. त्या बदललेल्या अवकाशात तो संस्कारित दोरा निळसर प्रकाशानं चमकत होता. अमंगल अस्तित्वाची जवळीक दाखवत होता. दोऱ्याच्या शेवटास भगतांनी एक चांदीचा जड मणी ओवून बांधला. हातात दोरा धरून तो मणी त्या उकळत्या पृष्ठावर टेकवला. तो पृष्ठ घन वाटत असला तरी मणी एखाद्या दलदलीत रुतावा तसा त्या करड्या पृष्ठात रुतला, खाली खाली चालला. मण्यामागोमाग भगत गुंडीचा दोरा सोडत होते. दोरा 5 फूट, 10 फूट, 20 फूट आत गेला आणि एकाएकी दोऱ्याला हिसका बसला. त्याच क्षणी भगतांनी दोरा भराभरा मागे ओढायला सुरुवात केली. दोऱ्याच्या शेवटचा मणी झपाट्यानं उकळत्या पृष्ठाबाहेर आला आणि त्या मागोमाग काहीतरी उसळी मारून खोलीत आलं. वाहते रंग, बदलते आकार, मिश्र आवाज. त्या दिवशी काकांच्या शरीरात प्रवेशल्याचाच हा अंश त्या विवरात दबा धरून बसला होता. आपल्या निरर्थक पण भयानक चाळ्यांनी येणाऱ्या जाणाऱ्यांची पाचावर धारण बसवत होता. पण त्या क्षणी भगतांना त्याच्याशी संघर्ष नको होता. त्यांनी दोऱ्याला एक विवक्षित वक्रगती देताच चांदीच्या चकाकत्या मण्यानं हवेत त्या आकारासमोर एक क्लिष्ट आकृती रेखाटली. तीव्र चटका बसल्यासारखा एक वेदनेचा चित्कार आला आणि ते अमानवी अस्तित्व झपाट्यानं तळघरातून बाहेर निघून गेलं. भगतांची खात्री होती की हा उर्वरित अंश त्या बंगलीत वावरणाऱ्या मुख्य अंशाला जाऊन मिळेल. आता ते ज्या कामासाठी इथे आले होते ते काम करायचं होतं. ते काही क्षण बाहेरून कोणी भगतांना पाहिलं असतं तर त्यानं त्यांची गणना वेड्यातच केली असती. मोडक्या तोडक्या सामानानं भरलेल्या एका अंधारलेल्या तळघरात एक कृश माणूस वेडेवाकडे आवाज काढताना, विक्षिप्त अंगविक्षेप करताना, मानवाला न शोभणाऱ्या हालचाली करताना दिसला तर पाहणाऱ्याचा दुसरा काय ग्रह होणार? पण भगतांचं लक्ष हातातल्या कामावर पूर्ण एकाग्र झालं होतं. त्यांच्या त्या खास नजरेला त्या कृष्णविवराचं वासलेलं मुख बंद झाल्याचं दिसलं तेव्हाच त्यांनी आपल्या हालचाली थांबवल्या. भगत डॉक्टर महंतींच्या बंगल्याबाहेर आले तेव्हा मध्यरात्र उलटून गेली होती. बंगल्याच्या फाटकापाशीच उभं राहून त्यांनी डावी उजवीकडे पाहिलं. ते फडतरे आता त्यांच्या त्या सत्कार्यावर यापुढे बहुधा येणार नाहीत अशी भगतांची कल्पना होती. पण ते दिसले असते तर भगतांनी त्यांना आश्वासन दिलं असतं की बंगल्यातले अनैसर्गिक प्रकार आता थांबलेत. यापुढे इथे कोणालाही भीतीचा धसका बसणार नाही. बिचारे फडतरे.